अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी फूटपाथ मोकळे करता, मग सामान्यांसाठी का नाही? उच्च न्यायालयाने महापालिका आणि पोलीस प्रशासनाला हा खडा सवाल विचारलेला आहे. पदपथांवर अतिक्रमण रोखण्यात अपयशी ठरलेल्या मुंबई महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनावर उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले. अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी फूटपाथ मोकळे करता, मग सामान्यांसाठी का नाही, असा सवाल उच्च न्यायालयाने महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाला विचारलाय. न्यायालयाने काय म्हटलंय पाहूयात. मोकळे फूटपाथ सरकारने उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. आपण मुलांना फुटपाथवरून चालावं असं शिकवतो, मग footpaths नसतील तर आम्ही मुलांना काय? राज्य सरकार महापालिका प्रश्न प्रलंबित ठेवू शकत नाही. त्याचबरोबर कठोर कारवाईची आवश्यकता आहे. अनधिकृत फेरीवाल्यांबाबत कायमस्वरूपी उपाययोजना का नाही असा सवालही न्यायालयाने विचारला. त्याचबरोबर सरकारने तातडीने कठोर पावलं उचलावीत असं न्यायालयाने निरीक्षण नोंदवलंय आणि त्यावर सवाल विचारलाय.